दरवर्षीप्रमाणे साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या साईबाबा कन्या विद्या मंदिर येथे शाळा प्रवेशोत्सव दिमाखदार पद्धतीनं साजरा करण्यात आला. विद्यालयाचे प्राचार्य श्री गंगाधर वरघुडे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी शाळेची सजावट विद्यार्थ्यांना आवडेल अशा पद्धतीनं केलेली पाहायला मिळाली. वेगवेगळ्या प्रकारचे कार्टून्स, फुगे तसेच विद्यार्थ्यांना आवडेल अशा पद्धतीनं सजावटीमध्ये वेगवेगळे आविष्कार पाहायला मिळत होते. नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थिनींना शाळा आपलीशी वाटावी म्हणून शाळेचं प्रवेशद्वार विशेष पद्धतीनं सजवण्यात आलेलं होतं. विद्यार्थिनींच्या प्रार्थनेसाठी सुद्धा विशेष प्रकारची तयारी करण्यात आली होती. साईबाबा कन्या विद्या मंदिर दरवर्षी शाळा प्रवेशोत्सवाच्या बाबतीत वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण आविष्कारांनी सजलेलं नेहमीच पालकांना पाहायला मिळतं. यावर्षीही ब्रेकिंग न्यूजच्या टी व्ही सेल्फी पॉइंटचा आनंद पालकांनी मनमुराद घेताना पाहावयास मिळालं. साईबाबा कन्या विद्यालयाच्या या अनोख्या उपक्रमांची व शाळा प्रवेशोत्सवाची चर्चा संपूर्ण शिर्डी परिसरात सध्या होत आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.